बीड लोकसभेचं उद्या प्रत्यक्ष मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनानं काटेकोर पद्धतीने सगळी व्यवस्था केली गेली. नेमकं उद्या कशा पद्धतीनं पोलीस प्रशासन बंदोबस्त ठेवणार आहे? आपल्यासोबत नंदकुमार ठाकूर बीडचे पोलीस अधीक्षक आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने उद्या मतदानाच्या अनुषंगाने काळजी घेतली गेली, शांततेत मतदान पार पडावं यासाठी?
बीड लोकसभा मतदार क्षेत्रासाठी शांततेमध्ये मतदान व्हावं यासाठी आपण बंदोबस्त चांगल्या पद्धतीने लावलेला आहे. यामध्ये आमचे तीन ॲडिशनल एस पी, त्यानंतर सात डी वाय एस पी, अठरा पी आय, दोनशे वीस अधिकारी आणि जवळजवळ साडेतीन हजार कर्मचारी, तस तसंच बावीसशे होमगार्ड आपण डिप्लॉय करतो आहे. त्यानंतर आपल्याला सात पॅरामिलिटरी फोर्सेसच्या कंपन्या ह्या प्राप्त आहेत, त्या देखील आपण डिप्लॉय करतो आहोत. एक S R P F company आलेली आहे, ती देखील आपण डिप्लॉय करतो आहोत. आणि आपण असे सत्तर ठिकाणं असं आयडेंटिफाय केलेले आहे की ज्या ठिकाणी म्हणजे संवेदनशील आम्ही कन्सिडर केलेले आहे, त्या ठिकाणी आपण पॅरामिलिटरी फोर्सेसचं नियोजन केलेलं आहे आणि त्यांना आपण व्हेकल देखील दिलेले आहे, त्यांचं मुवमेंट देखील त्या ठिकाणी होईल. मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे बंदोबस्ताचं डिप्लॉयमेंट केलेलं आहे.
निवडणुकीचा हा अंतिम टप्पा आहे आणि ही परीक्षा समजली जाते आतापर्यंत जी हे केली गेली. नेमकी प्रशासनानं ते ही सगळी तयारी केली, मात्र मागच्या निवडणुकीमधील जे काही संवेदनशील केंद्र होते त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने कशा पद्धतीने प्रयत्न केले?
इलेक्शन कमिशनचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सप्रमाणे सतरा क्रिटिकल बूथ अप ठरवण्यात आलेले आहेत. त्या सतरा क्रिटिकल बूथवर देखील आपण पॅरामिलिटरी फोर्सेसचं डिप्लॉयमेंट केलेलं आहे. त्या ठिकाणी ॲडिशनल मॅनपॉवर त्या ठिकाणी दिलेली आहे आणि जिल्हा प्रशासनातर्फे ते त्या ठिकाणी कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत. म्हणजे जे संवेदनशील आहेत, क्रिटिकल आहेत, त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य ते नियोजन केलेलं आहे.
मराठा आणि ओबीसी संघर्ष या निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराचा मुद्दा आणि बहु बहुतांश वेळा सोशल मीडियावरती ते देखील पाहायला मिळालं, त्यावरती कसं लक्ष ठेवलं आहे, म्हणजे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी?
हा बरोबर आहे. सोशल मीडिया हे एक याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये जातीय बाबतीत घटना घडू शकतात, ते ते तो ओळखून आम्ही आमचं सायबर सेल देखील ॲक्टिवेट केलेलं आहे. आमचं सतत मॉनिटरिंग चालू आहे, बऱ्याच लोकांना विचारपूस करणं चालू आहे आणि काही पोस्ट जे आहेत त्यामुळे एक म्हणजे एक डिलीट करण्याचं काम म्हणजे कमी करण्याचं काम देखील आमचं चालू आहे आणि आवश्यक असेल तिथं आपण ताब्यात घेण्याचं देखील नियोजन ठेवलेलं आहे.
मागच्या वेळेस ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये जी ई व्ही एम मशीन आहे त्याच्यावरती फेविक्विक टाकायचा देखील प्रकार समोर आला होता, तो गंभीर प्रकार आहे. असे प्रकार होऊ नये यासाठी आता नेमकं प्रत्येक बूथवरती कशी कडी सुरक्षा राहणार आहे?
प्रत्येक बूथवर आपण मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त दिलेलाच आहे. प्रत्येक ठिकाणी आपण फ्रिस्किंग होईल, चांगल्या पद्धतीचे चेकिंग होईल अशा पद्धतीची सूचना सगळ्यांना दिलेली आहे.
कोणतीही वस्तू आतमध्ये जाणार नाही, मोबाईल नाही. इवन जे पोलिंग एजंट आहे ते देखील मोबाईल आतमध्ये घेऊ नेणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना जिल्हा प्रशासनाने देखील दिलेल्या आहेत. याचं काटेकोर अंमलबजावणी आम्ही करणार आहोत.
आदर्श आचारसंहिता पालन करून मतदानात हक्क बजावण्याच्या अनुषंगाने जिल्हावासियांना काय आवाहन असेल?
लोकसभेचं जे इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये मतदाराने आपलं जे मताचा हक्क आहे हा निर्भयपणे बजवावा यासाठी आपण योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये पा पोलीस मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्यामुळे मतदारांना विनंती आहे की आपण निर्भयपणाने मतदान केंद्रावर यावं, मतदान करावं आणि आपला मतदानाचा जो पवित्र हक्क आहे तो बजवावा. आणि कुठेही आपल्याला ऑब्जेक्शनेबल वाटत असेल तर आपण पोलिसांशी संपर्क साधावा, जिथे तुम्हाला पोलीस दिसेल त्यांना सांगावं किंवा आमचा एकशे बारा जो टोल टोल फ्री नंबर आहे त्यावर देखील आपण कॉल करून आम्हाला योग्य ती सूचना दिली तर त्या ठिकाणी तात्काळ पोलीस पोहोचून त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
उद्या लोकशाहीचा राष्ट्रीय उत्सव म्हणजे बीडमधलं मतदान होतं आहे आणि त्या अनुषंगाने बीडमध्ये पारदर्शी आणि निपक्षपाती निवडणूक व्हावी यासाठी पोलीस प्रशासन देखील तेवढ्याच पद्धतीने सतर्क असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामॅन प्रकाश जाधवसोबत सुरेश जाधव, news eighteen Lokmat, Beed.